पडनी जी, जी के पडवी जी.
मैं माननीय अध्यक्ष जी, मैडम, आभारी हूँ कि मुझे आज सदन में बोलने का अवसर दिया। मैं आदिवासियों से जुड़े एक बहुत ही गंभीर मुद्दे पे ध्यान दिलाना चाहता हूँ। आदिवासियों से जुड़े कई मुद्दे हैं, लेकिन सबसे बड़ा बड़ा मुद्दा आदिवासियों की प्रतिष्ठा का है। आदिवासी मंत्री को आदिवासी मंत्री की जगह जनजाति मंत्री कहा जा रहा है। यह तथ्य है कि पिछले दस वर्षों में आदिवासियों से जल, जंगल, जमीन छीन ली है। आप लोगों ने आदिवासियों के संवैधानिक अधिकार भी छीन लिए हैं और कृपया आदिवासी की पहचान ना छीने, इसलिए मैं आपसे विनंती करना चाहता हूं। आदिवासियों की अलग पहचान है, ये जो पहचान है वो उनकी अपनी पहचान है। आदिवासियों की पहचान उनकी जन्म सिद्ध अधिकार है और वो पहचान हजारों वर्षों से चली आ रही है। हम मैं ये कहना चाहता हूँ, हम वनवासी नहीं है, हम आदिवासी है। हम जनजाति नहीं, हम आदिवासी है और भविष्य में भी आदिवासी ही रहेंगे। इस देश के इतिहास में हमारी पहचान को मिटाने की कोशिश ना करें। इसे एक प्रतिष्ठित मुद्दा मानते हुए सरकार के सरकार को जनजाति मंत्रालय को आदिवासी मंत्रालय के रूप में संदर्भित करना चाहिए, ये मेरी विनंती है। और जनजाति मंत्री मंत्री को आदिवासी मंत्री के रूप में पुनर्विचार करना चाहिए।
धन्यवाद, धन्यवाद सदस्यगण.
साथ ही आदिवासियों का नाम बदलने की बजाय सरकार को आदिवासियों के उत्थान हेतु कार्य करना चाहिए, ये विनंती है।
धन्यवाद, धन्यवाद माननीय साहब.
धन्यवाद।
माननीय.
लोकसभा नवनिर्वाचित प्रथमच निवडून आलेल्या खासदारांना आज संसदेत आपले प्रश्न मांडण्याचा पहिलाच प्रसंग असल्याने संपूर्ण देशाचं लक्ष संसदेत लागून होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात प्रथमच निवडून आलेले युवा खासदार गोवाल पाडवी यांनी आदिवासी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून संपूर्ण देशाचं लक्ष वेधल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. राज्यासह देशभरात आदिवासी विभागाच्या मंत्र्याला आदिवासी ऐवजी जनजाती मंत्री म्हणून संबोधलं जात आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या हक्काचे असलेले जल, जंगल आणि जमिनी हिसकावून त्यांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणली जाते. आदिवासी समाजाची ओळख असलेली परंपरा आणि संस्कृतीचा ऱ्हास करून आदिवासी अस्मिता संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याने हा सर्व प्रकार थांबवण्यात यावा आणि आदिवासी मंत्र्याला आदिवासी मंत्रीच म्हणून संबोधण्यात यावे, यासाठी आज संसदेत नंदुरबार लोकसभा युवा खासदार ॲडव्होकेट गोवालदादा पाडवी यांनी मागणी केली. त्याबद्दल समस्त आदिवासी समाजाकडून तहे दिल से सलाम.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी यांनी आज लोकसभेमध्ये आदिवासींच्या अन्याय, अत्याचार आणि आदिवासींच्या अस्तित्वाबाबत आज आवाज आवाज उठवला, प्रश प्रश्न मांडलेत. आणि पहिल्यांदा मला तरी वाटतं की लोकसभेमध्ये आदिवासींच्या अस्तित्वासाठी आज जनजाती म्हणून जे संबोधलं जात आहे, जे मंत्रालय आदिवासींच्या नावाने आहे, परंतु ते आदिवासी मंत्रालय म्हणून न जाहीर करतात, ते जनजाती म्हणून आज मंत्रालय जाहीर केलेलं आहे. त्या पद्धतीचं काम सुरू आहे केंद्र सरकारचं आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आदिवासींना वनवासी न संबोधता आदिवासी म्हणून समजलं संबोधलं गेलं पाहिजे, या नावाने त्यांच्या नावाने हे मंत्रालय सुरू केलं पाहिजे म्हणून ही जी प्रमुख मागणी आज गोवालजी पाडवी यांनी केली ती अत्यंत आदिवासींसाठी अभिमानाची बाब आहे. आज आम्हाला वाटतं की ज्या मुद्द्यांसाठी, ज्या प्रश्नांसाठी, आदिवासींच्या विकासासाठी आज आम्ही गोवाल पाडवी यांना निवडून दिलं आहे, भविष्यामध्ये आदिवासींच्या विकासासाठी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी निश्चितच गोवालजी पाडवी हे आवाज उठवतील. धन्यवाद.